शिवसेनेच्या प्रवीण हरमकर यांना घाबरले मनपाचे आयुक्त डॉक्टर आष्टीकर. निरोप समारंभाला दर्शविली अनुपस्थिती. शिवसेनेचे प्रवीण हरमकर अद्यापही आक्रमकच. महानगरपालिकेला बोलवावा लागला पोलिसांचा ताफा. पोलिसांच्या दंडुकेशाहीला हरमकर घाबरणार नाहीत. हे तीव्र आंदोलन असेच सुरू ठेवणार असल्याची माहिती मनपाचे आयुक्त डॉक्टर आष्टीकर यांना घेरावाचा प्रयत्न. डॉक्टर आष्टीकर यांना घरीच नेऊन देण्यात आले निरोप समारंभाचे बुके. निरोप समारंभ न होताच Amravati तून परत गेले डॉक्टर आष्टीकर. Amravati शहरातील साफसफाई न करता फक्त त्यांच्या नावावरती देयके काढणे आणि महानगरपालिका प्रत्येक घरामध्ये साठ रुपये महिना व दुकानदारांकडून सत्तर रुपये महिना या प्रकारे वसुली करत आहे. तसेच जनतेकडून टॅक्स रूपाने नवीन आकारणी करून वसुली करण्यात येणार आहे. त्याप्रमाणे घरावर नंबर पण टाकलेले आहेत, हे योग्य नाही. याकरिता शिवसेनेचे प्रवीण हरमकर यांनी कठोर पावले उचलली. Amravati शहरातील साफसफाई न करता फक्त जनतेकडून दरमहा प्रत्येकी घराकडून साठ रुपये आणि दुकानदारांकडून सत्तर रुपये घेण्यात येत आहे. त्याप्रमाणे वॉर्डातील आणि शहरातील साफसफाई व्यवस्थित नाही. जागोजागी कचऱ्याचे ढीग आणि नालीमध्ये गाळ रस्त्यावर काढून ठेवणे, त्याच गाडीने पुन्हा नालीतील कचरा घेऊन जाणे, घंटीकटला न येणे महानगरपालिकेचे ब्रीदवाक्य आहे. गाडी आई कचरा बाहर निकालो हे ब्रीदवाक्यच राहिले. ही कोणत्याही घरापर्यंत कटला गाडी जात नाही. साफसफाई ठेकेदारांना देयके काम न करता देण्यात येत आहेत. महिन्यापोटी नऊ ते दहा लक्ष रुपये ही देयके निघत आहेत. ॲग्रीमेंटप्रमाणे कुठलेही काम होत नाही. नालीमध्ये जंतुनाशके फवारणी न करणे, पावडर न टाकणे, सर्व्हिस गल्लीमधील गाळ न उचलणे, घरांमध्ये फवारणी न करणे, मोठ्या नाल्यांमधील गाळ न काढणे अशा अनेक प्रकारच्या समस्यांनी Amravati शहर ग्रासलेले आहे. याकडे कोण लक्ष देणार? स्वच्छता निरीक्षक यांना फोन लावला असता ते not reachable असतात. ठेकेदारांचे फोन लावले तर ते सुद्धा मिळत नाही. साफसफाईचे ऑफिस कुठे आहे हे सुद्धा कळत नाही. या सर्व बाबींना साफसफाईचे ठेकेदार जबाबदार आहेत. त्यांची देयके त्वरित थांबविण्यात यावी याकरिता शिवसेनेचे प्रवीण हरमकर यांनी ठोस पावले उचलली आहेत. घरावरती अनुक्रमांक टाकण्यात आलेले आहेत. घरांचे मोजमापन करण्यात आलेले आहे. त्यानुसार त्यांना नवीन टॅक्स भरण्यात यावा लागणार आहे.
इकडे जनतेच्या खिशातून पहिल्यांदाच सहाशे ते सातशे रुपये साफसफाईच्या नावाने त्यांच्या माध्यमातून वाढविले जात आहेत आणि असेसमेंटप्रमाणे अद्यापही टॅक्स वाढविला जाणार आहे. एकाच शीर्षकाखाली दोन ते तीन वेळा वसुली करणे हे योग्य नाही. त्याकरिता सर्व बाजूंचा विचार करून या प्रकरणात स्थगिती द्यावी. रहिवासी दाखला जनतेला लागल्यास, त्यांच्या पाल्यांना लागल्यास चालू वर्षाचे किंवा स्थगित असलेली पूर्ण रक्कम भरल्याशिवाय त्यांना रहिवासी दाखला देण्यात येत नाही. याकरिता शिक्षण व सरकारी कामकाज याकरिता या रहिवासी दाखल्याचा उपयोग होतो. यामुळे जनतेला भरपूर त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वेळा पाल्यांचे शैक्षणिक नुकसानसुद्धा होते. या बाबींचा महानगरपालिकेचे आयुक्त यांनी पूर्णपणे विचार करावा आणि हा विचार न केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या नावाने आणखी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी शासन प्रशासन यांची राहील, याची नोंद घेण्यात यावी, असेही प्रवीण हरमकर यांचे मत आहे.
मी तुमच्या महानगरपालिकेला
मॅडम मॅडम मागच्या साईडनं आलो तुम्ही.
पत्र दिलं होतं.
सर, इक- इकडे इकडनं.
ही कारवाई झाली पाहिजे. हा मॅडम, सहा महिने पुढे शहरात सत्यानाश झालेला आहे. ही कारवाई झाली पाहिजे, नाही त्याच्यापेक्षा खराब आंदोलन करेन मी. हा, मी आता शेवटची वॉर्निंग आहे ही. हा, स्मरणपत्र दिलं होतं कायदेशीर, नाही तर मी पी एल पण दाखल करेन. गृह खात्याच्या त्या नगर नगर सचिवाकडे पण जाईल आणि पी एल पण दाखल करेल.
असं आहे.
आणि एक महत्त्वाचा मुद्दा याच्यात असा आहे जे मुलांना शाळेसाठी जो दाखला लागतो, दाखला लागतो तो दाखला इश्यू करा, कारण की शैक्षणिक मुलांसाठी दाखला फार जरुरी असतो आपला. त्याच्याकडे रहिवासी दाखला म्हणतात त्याला, दोन एक एकच असतो, एकच झोनचा दाखला असतो तो.
रहिवासी दाखला म्हणतो आणि झोन दाखला, हे दोन प्रकार येतात.
त्या दाखला याच्यासाठी असतो की ज्या मुलाला ॲडमिशन घ्यायची असते त्या मुलाला शाळेमध्ये दाखला मागला जातो. ज्यांनी टॅक्स भरला नाही त्या मुलाला टॅक्स, त्या मुलाची ॲडमिशन होत नाही. तो लवकरात लवकर इश्यू करा. हे आता हे आता दोन तुम्हाला एक पहिले आयुक्त पत्र दिलं होतं, नंतर मी स्मरणपत्र दिलं.
शैक्षणिक नुकसान होते ते एक वर्ष.
अजून तुम्हाला वाटत असेल मी अजून एक पत्र देईल. त्यानंतर महानगरपालिकेत इतकं बेकार आंदोलन करेल का त्याची कोणती लिमिट राहणार नाही.
आणि व्यापार.
आणि एक तुम्हाला Amravati wholesale kirana, Amravati wholesale kirana merchant त्यांचं पत्र दिलं होतं, सगळ्या व्यापाऱ्या सह्या याच्यावर. हे पत्र एक महिना झाला, दोन महिने, ह्या पत्रावर कोणती कारवाई झाली नाही. सगळे व्यापारी आयुक्ताला भेटले होते. आयुक्त एकदम निष्क्रिय दर्जाचा माणूस, ज्यानं कोणतंच काम नाही केलं शहरात.
ठीक आहे सर, तुमचे जे प्रश्न आहे ना ते संबंधित विभागाशी बोलून आपण निकाली काढण्याचा प्रयत्न करू.
हां हां
काही अडचण असेल तर मग लागल्यास तुम्ही दोन तुमचे जे मेन प्रतिनिधी आहे तुमचे जे मेन प्रतिनिधी आहे आपण चर्चा करू.
तुम्ही आम्हाला बोलावा, मी मी येईल, माझा नंबर आहे याच्यावर, आम्हाला बोलावा, आम्ही येऊ.
ठीक आहे ना?
दोन तिन्ही महत्त्वाचे विषय आहे, लवकर काढा.
कधी आहे?
शहराचा पुरा सत्यानाश करून ठेवला आयुक्तानं.
नाही, ठीक आहे ना, आपण हे बघू आणि तुमचे जे मनात शंका आहे,
नाही तर आज आयुक्ताच्या तोंडावर कचराच मारणार होतो. त्याची किस्मत चांगली, तो आला नाही आज.
तुमच्या ज्या शंका कुशंका आहेत त्या आपण
झोन
आता तुम्ही कोणत्या पोस्टवर आहे मॅडम?
झोन दाखल्याच्या सगळ्या झोनला तुम्ही कळवा, आमचं हे म्हणणं.
तुम्ही त्याचं पटकन कळवा. झोन दाखला का मुलांचं शिक्षण चालू आहे.
ठीक आहे सर, आपण हो पर्सनल तुमचे दोन प्रतिनिधी घेऊन आपण
हो हो नाही,
हो आणि
चर्चा करू.
हे पाठवून द्या, नंतर आम्हाला बोला.
नाही, हे पाठवते मी सगळं,
कधी यायला तयार आहे?
कचऱ्याचं साफसफाई उद्यापासून कशी होईल?
देते मी सूचना संबंधित विभागाला. करूया.
दोन मिनिटाचं काम मॅडम, तुम्ही पाच मिनिटात करू शकता शहराची साफसफाई. किती मिनिटात?
ठीक आहे ना,
किती मिनिटात करू शकता? पाच मिनिटात. सव्वा मिनिट नाही लागत तुम्हाला. फक्त मनावर घ्या. आणि शहराचे पैसे घेतो आपण लोकांपासून, साठ रुपये महिना घेतो आपण लोकांपासून, प्रत्येकी घरापासून सत्तर रुपये दुकानदारापासून घेतो.
सत्तर दुकान.
तो त्यांचा पैसा, आपला महानगरपालिकेचा पैसा नाही आहे. नाही तर पुऱ्या महानगरपालिकेत डंपर भरून आणून टाकून देईन एक दिवस. हे शेवटची वॉर्निंग.
ठीक आहे ना सर.
तुम्ही लोक अधिकारी लोक आता मग आमच्या मधात नाही आता तुम्ही लोक.
तुमच्या
हे सामान्य जनतेचा प्रश्न आहे, माझ्या घरचा प्रश्न नाही आहे साहेब.
हो, ठीक आहे ना तो.
हे पैसे घेतात आमच्यापासून.
आज त्यांनी समजून घेतलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला ते उत्तर उत्तर देणार आहे.
तुम्ही कोणत्या पोस्टवर आहे मॅडम? उपायुक्त आहे तुम्ही, शासकीय प्रशासकीय आहे ना, शासनाचे आहे ना,
हां.
हां हो,
तर तुम्ही ते लक्ष घाला. तुम्ही शासनाचे, तुम्ही घालू शकता,
ठीक आहे सर.
तेवढी जबाबदारी पार पाडा.
प्रवीण हरमकर व त्यांच्या मित्रमंडळाने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी महानगरपालिका येथे एकच गदारोळ केला. यावेळी तीस तारखेला बदली होऊन जाणारे उपायुक्त प्रवीण आष्टीकर यांच्या निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं, परंतु प्रवीण हरमकर यांच्या आक्रमक धोरणामुळे या निरोप समारंभाला आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी हजेरी लावली नाही, हे विशेष. Vidarbha news bureau, Amravati.